पार्डीतिखे येथील अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांच्या अवकळा, तहसीलदारांनी दिलेला रस्ता परत अडवला, त्यामुळे पेरणी होणे बाकी. रिसोड तालुक्यातील पार्डीतिखे गावातील अल्पभूधारक शेतकरी तुकाराम सखाराम इंगळे, केशव भिकाजी इंगळे, मारोती दगडू इंगळे, पुंडलिक रामभाऊ इंगळे पाच पार्डीतिखे छत्तीस दोन हजार वीस एकवीसच्या प्रकरणात तत्कालीन तहसीलदार वायाळ साहेब यांनी अर्जदारांना रस्ता समझोता करून मोकळा करून दिला व काही काळ त्या रस्त्यावरून शेतात जाणे येणे व पेरणी करता प्रतिवादींनी रस्ता दिला व कालांतराने दिलेल्या वहिवाटाचा रस्ता काट्या टाकून अडविण्यात आला. याबाबत शेतकरी तुकाराम इंगळे सह तीन शेतकरी यांनी रिसोड
केशव भिकाजी इंगळे, मुक्काम पार्डीतिखे, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. माझे शेत अठरा गुंठे आहे. ते
गट नंबर चाळीस,
गट नंबर चाळीस आहे. ते तुकाराम तुकाराम भिकाजी कांबळे यांना रस्ता अडविला आहे, काट्या टाकल्या आणि तहसीलदारीबाई आलती, त्यांना रस्ता मोकळा करून दिला, पण यांना मोकळा केला नाही. काट्या टाकेल आहेत, जाऊ नको म्हणते.
मुक्काम पार्डीतिखे, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मी गट नंबर चाळीसमध्ये आमची पावणे दोन एकर जमीन आहे. त्यात अठरा अठरा गुंठ्याच्या वाटण्या आहेत. या सगळ्याची पेरणी बाकी राहिलेली आहे. तुकाराम भिकाजी कांबळे यांनी आमच्या रस्त्यात काट्या टाकून रस्ता बंद केलेला आहे. तरी साहेबांना विनंती, आमच्या रस्ता मोकळा करून द्यावा तहसीलदार साहेबांनी. या अगोदर वायाळ साहेबांनी हा रस्ता आम्हाला दिलेला आहे. तहसीलदार वायाळ साहेब आणि हे मंडळ अधिकारी तलाठी दुबे साहेब यांनी हा रस्ता पाहणी करून वायाळ साहेबांनी आम्हाला हा रस्ता दाखवून दिला. त्याचा आदेश झालेला आहे.